पीक विमा योजनेची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. जर तुम्ही पण पीक विमा योजनेच्या प्रतीक्षेत असाल तर तुमच्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी. पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा या ठिकाणी चालू झाला असून बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता रक्कम जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. आतापर्यंत आता उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा या ठिकाणी मिळणार, लवकरच दिला जाणार. आता तुमची प्रतीक्षा संपली असून या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा थेट या ठिकाणी जमा होणार. जर तुम्ही पण या 17 जिल्ह्यातील शेतकरी असाल किंवा तुमची शेती पण या 17 पैकी कोणत्या तरी एका जिल्ह्यामध्ये असाल तर तुमच्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता तुम्हाला पण थेट पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार. तर चला बघूया कोणते आहे ते 17 जिल्हे, ज्या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार व त्यांना आता पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा मिळणार. आता त्यांची पीक विमा योजनेची प्रतीक्षा संपली असून त्यांना मोठा दिलासा मिळणार. तर चला बघूया कोणते आहेत ते 17 जिल्हे आणि यामध्ये 3 मोठे कडक नियम लागू करण्यात आलेले आहे. जर तुम्ही हे 3 काम पूर्ण केलेले नाही तर तुम्हाला रक्कम या ठिकाणी मिळू नाही शकत किंवा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा करून घेण्यास अडचण किंवा बाधा निर्माण होऊ शकते. म्हणून जर तुमचे हे 3 काम अधुरे असतील किंवा तुम्ही ते अपूर्ण ठेवलेले असतील तर लवकरात लवकर ते पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही योजनेची रक्कम घेण्यास कुठलीही अडचण, कुठलीही बाधा निर्माण होणार नाही. नियम खूप कडक असणार आहे, त्यामुळे जर तुमचे हे 3 पैकी कोणतं जरी एक काम अधुरं असतील तर लवकरात लवकर ते पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर लाभ मिळेल. तर चला बघूया कोणते आहेत ते 17 जिल्हे व कोणते आहेत ते 3 काम जे महत्त्वाचे काम असणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर चला बघूया कोणते आहेत ते 17 जिल्हे व कोणते आहेत ते 3 काम ते महत्त्वाचे काम असणार आहे. जर तुम्ही ते केले नाही किंवा तुमचे ते अधुरे असतील तर तुम्हाला ते लवकरात लवकर करणं खूप गरजेचे आहे. तर चला बघूया कोणते आहेत ते 17 जिल्हे, ज्या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पीक विमा योजनेची या ठिकाणी प्रतीक्षा संपली असून त्यांना आता रक्कम या ठिकाणी दिले जाणार. तुम्ही पण या 17 जिल्ह्यामधील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी किंवा तुमची शेती जर या 17 पैकी कोणत्या तरी एका जिल्ह्यामध्ये असेल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून आता दुसरा टप्पा उर्वरित जो टप्पा होता तो तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. तर चला बघूया कोणत्या ते 17 जिल्हे, ज्या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप मोठी महत्त्वाची बातमी समोर आली असून त्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा योजनेची उर्वरित रक्कम या ठिकाणी टाकले जाणार. आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये असा प्रश्न आहे की आता पूर्ण जिल्हे तर 36 आहे, मग या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना का या ठिकाणी लवकरात पैसे या ठिकाणी टाकले जाणार? तर त्याचं एक महत्त्वपूर्ण काम म्हणजे पूर्णपणे 36 जिल्ह्यांना पूर्णपणे एकत्रितपणे पीक विमा टाकणं शक्य नसल्यामुळे या ठिकाणी 2 टप्प्यात घेण्यात आलेला आहे. पहिलं या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा दुसरा टप्पा मिळणार आणि मग नंतर उर्वरित जितके शेतकरी राहतील त्यांना मिळणार. पण त्यांना कधी मिळणार तर त्यांना प्रतीक्षा करावी लागणार 22 दिवसाची. म्हणजे असं की तुम्हाला आता 22 दिवसात थांबावं लागेल. जर तुमचं या यादीमध्ये आलं नाही नाव, जर या 17 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख आला नाही किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं नाही तर तुम्हाला 22 दिवसाची प्रतीक्षासुद्धा करावी लागू शकते. म्हणून तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं पूर्णपणे काळजीपूर्वक नक्की बघा. तर चला बघूया कोणते आहेत ते 17 जिल्हे ज्या 17 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. जर या 17 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तरच तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर रक्कम या ठिकाणी पीक विमा योजनेचा रक्कम या ठिकाणी हप्ता वितरित होणार, नाहीतर तुम्हाला 22 दिवसाची प्रतीक्षासुद्धा करावी लागू शकते. तर चला सविस्तरपणे बघूया कोणते आहेत ते 17 जिल्हे आणि कोणते आहेत ते 3 काम, जे 3 काम जर तुमचे अधुरे असतील तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास कुठली बाधा कुठली अडचण निर्माण होणार नाही. तर चला सुरुवात करूया त्या 17 जिल्ह्यांना, त्या 17 जिल्ह्याची यादी तुमच्यासमोर टाकतो. तर त्यामध्ये तुमचा पहिला जिल्हा असताना आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नांदेड जिल्ह्याचं नावसुद्धा या 17 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलेलं आहे. जर तुमची शेती नांदेड जिल्ह्यामध्ये असेल किंवा तुम्ही शेती नांदेड जिल्ह्यामध्ये जाऊन करत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली. दुसरा जिल्हा असणार आहे जालना जिल्हा. जर तुमचा जालना जिल्हा असेल किंवा तुमची शेती जालना जिल्ह्यामध्ये असेल आणि तुम्ही पीक विमा योजनेचा फॉर्म जालना जिल्ह्यामधून भरलेला असेल तर तुमची प्रतीक्षा संपली, कारण की आता जालना जिल्ह्याचं नावसुद्धा या 17 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलेलं आहे. तिसरा जिल्हा आपला या ठिकाणी असणार आहे बीड जिल्हा. जर तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा बीड जिल्ह्यामध्ये राहून जर तुम्ही शेती करत असाल, तुमची शेती बीड जिल्ह्यामध्ये असेल तर तुमची प्रतीक्षा संपली असून आता तुम्हाला पण पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा या ठिकाणी टाकला जाणार. तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा या 17 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलेलं आहे. तर चला समोरचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा नाशिक असणार आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा तुमची शेती नाशिक जिल्ह्यामध्ये असेल तर तुमच्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी. पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा तुम्हाला मिळणार, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. समोरचा जिल्हा नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा आर्थिक दिलासा. जर तुम्ही पण नांदेड जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुम्हाला पण या ठिकाणी प्रतीक्षा संपलेली असून तुम्हाला पण पीक विमा योजनेचा रक्कम या ठिकाणी मिळणार. त्यामुळे चिंता काय करू नका, फक्त 3 कामं काळजीपूर्वक लक्ष देऊन ते 3 कामं बघा, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचाच नव्हे तर PM किसान योजना, नमो शेतकरी योजना, कोणत्याही योजनेची रक्कम येण्यास बाधा निर्माण होणार नाही, अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे ते 3 काम महत्त्वाचे आहे, ते महत्त्वाचे काम तुम्ही बघूनच जा आणि ते बघूच नका तर ते पूर्णसुद्धा करा. तर चला समोरचा जिल्हा आपला असणार आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा आर्थिक दिलासा. जर तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमची पण या ठिकाणी प्रतीक्षा संपलेली आहे. समोरचा जिल्हा असणार आहे आपला धाराशिव जिल्हा. जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल तर तुमची पण प्रतीक्षा संपली असून तुमचं पण नाव, तुमच्या पण जिल्ह्याचं नाव या 17 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलेलं आहे, म्हणून तुम्हाला पण आता मोठा आर्थिक दिलासा मिळणार. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण या ठिकाणी आता मोठी आनंदाची बातमी समोर आली. समोरचा जिल्हा आपला असणार आहे नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा आर्थिक दिलासा. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल तर तुमच्यासाठी पण मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर चला समोरचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा तुमचा असणार आहे अहिल्यादेवी नगर. जर तुम्ही अहिल्यादेवी नगरमध्ये राहत असाल किंवा अहिल्यादेवी नगरमध्ये राहून तुम्ही शेती करत असाल तर तुमच्यासाठी पण मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता तुमची पण या ठिकाणी प्रतीक्षा संपलेली आहे. अहिल्यानगर देवीतील शेतकऱ्यांना पण मोठा आर्थिक दिलासा. तर चला समोरचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा आपला असणार आहे संभाजीनगर जिल्हा. संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा आर्थिक दिलासा. जर तुम्ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमची पण प्रतीक्षा संपली. पण जर तुमचे हे तीनपैकी कोणतंही एक काम अधुरं असतील तर लवकरात लवकर ते काम पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसा येण्यास कुठली अडचण, कुठली बाधा निर्माण होणार नाही. जर तुमचं ते काम अधुरं असतील किंवा तुम्ही ते केलंच नसेल तर ह्या कामास तुम्ही सुरुवातसुद्धा केलेली नसेल तर लवकरात लवकर ते तीन काम पूर्ण करून घ्या, जेणेकरून कोणत्याही योजनेचा लाभ तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी टाकल्या जाणार. तर चला बघूया कोणते आहेत ते तीन महत्त्वाचे कामं. त्यामध्ये तुमचं पहिलं काम असणार आहे eKYC. ज्या शेतकऱ्यांची eKYC राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्या, जेणेकरून त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास कुठली अडचण, कुठली बाधा निर्माण होणार नाही. दुसरं काम आपलं असणार आहे या ठिकाणी, दुसरं काम असणार आहे आपलं तुमचं आधार तुमच्या खात्याशी लिंक करणं. जर तुमचं आधार तुमच्या खात्याशी लिंक नसेल तर लवकरात लवकर तुमचं आधार तुमच्या खात्याशी लिंक करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास कुठली बाधा, कुठली अडचण निर्माण होणार नाही. कोणतीही सरकारी योजना असून दे, तुमचा आधार तुमच्या खात्याशी लिंक असणं गरजेचं असतं आणि तुमचं या ठिकाणी आधार अपडेट असणं. आता दोन काम झाले. आता तिसरं काम असणार आहे तुमचं eKYC farmer ID. ज्या शेतकऱ्याची फार्मर ID नाही त्यांनी लवकरात लवकर फार्मर ID बनवून घ्या, जेणेकरून तुम्हाला पण पैसा लवकरात लवकर या ठिकाणी मिळून जाईल. तुमच्या पण खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास कुठली अडचण, कुठली बाधा निर्माण होणार नाही. योजनेची रक्कम थेट तुमच्या खात्यामध्ये फास्ट या ठिकाणी येईल. म्हणून हे तीन काम तुम्ही काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा आणि ते बघूच नका, तर ते पूर्ण नक्की करा. तर चला तुम्हाला या ठिकाणी 17 जिल्ह्याची यादी मी जी सांगितली, जर यामध्ये तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल की तुमचा जिल्हा या सातारा जिल्ह्याच्या यादीमध्ये येतो का नाही येतो, तुम्हाला दुसरा टप्पा मिळणार आहे का नाही मिळणार, जर तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा तुमचा जिल्हा कोणता आहे. त्या कमेंटच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला प्रत्युत्तर देऊन तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी सोडवलं जाईल. त्यामुळे जर तुमच्या डोक्यामध्ये खरंच असा प्रश्न असेल की तुमच्या जिल्ह्याचं नाव कोणतं आहे तर कमेंट नक्की करा. त्या कमेंटच्या माध्यमातून तुमचं उत्तर तुम्हाला दिले जाईल. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका.